एकदम म्हणजे तामिनीतला जो मेन घाट असतो ना, पूर्ण जंगल, साईडनी डोंगर आणि अशी वेडी वाकडी वळणे. आणि आपली लाल परी बघा, विहेरे स्वारगेट. हसलेगा नाही, रोनेगा नाही. शेवटी बाईक वरून पोहोचलो ते पण श्रीवर्धनला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एव्हरीथिंग वेबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज चाललेलो आम्ही हरिहरेश्वर श्रीवर्धनला. आज आहे माझा बर्थडे आणि काल यांनी मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं, ते पण तुम्हाला दाखवलं डेकोरेशन वगैरे काय केलं होतं. आणि जेवण पण एक रोशनीने म्हणजे काल एक नवीन डिश बनवली होती प्रथमच आमच्या फॅमिलीमध्ये दालचा म्हणून, तर ती पण आपण कधीतरी ट्राय करू नक्की. तर चला आता मस्तपैकी हवा वगैरे भरलेली आणि आता पेट्रोल वगैरे पण भरून झाले. आता ATM शोधतो जरा, कॅश वगैरे ठेवतो हातामध्ये आणि चालू करतो आपल्या जर्नीला. चलो बघा, झाली आता ही रेडी, हेल्मेट बिल्मेट घालून हवा चेक करतोय आता. गाडीमध्ये पेट्रोल फुल एकदम दाबून भरलेला आहे आणि आता करतोय हवा चेक फटाफट. आता आपल्याला लांब जायचं आहे, सो जरा गाडीमध्ये पेट्रोल आणि हवा पूर्ण चेक करून घेतली. पेट्रोल पण भरलेलं आहे पूर्ण. तर चला आता निघतोय आम्ही श्रीवर्धन हरिहरेश्वरला. तर आत्ता चालू झालेला आहे ताम्हिणी घाटाचा रोड. आता आपल्याला कंप्लीट एक 2-3 तास ड्राईव्ह करायचं आहे. बघू आता कुठं आपल्याला काहीतरी खायला भेटतंय का, तर आपण आपण मस्तपैकी खाऊया आणि चालू आपला तुम्हाला ताम्हिणी घाटातले रोड दाखवतो. सो आता थोडासा रेस्ट, थोडासा स्टॉप घेतलेला आहे आणि आता मस्तपैकी मिसळ खाणार आहे. जोगेश्वरी मिसळ आहे, रोडमध्ये भेटलेली, तर बोललो चला आता मिसळ वगैरे खाऊया आणि थोडं पुढच्या प्रवासाला सुरू करू. थंड पाणी वगैरे पण मस्तपैकी पिऊन घेऊ. चला. सो आपली आता मिसळ आलेली आहे मस्तपैकी, पटापट आता खाऊया पटापट. चलो मस्तपैकी आता मिसळ वगैरे खाऊन झाली आणि ताक वगैरे पण मस्तपैकी पिलो. पाण्याच्या बॉटल्या पण घेतल्यात दोन. आणि आता वाजलेत 12:45 आणि जवळजवळ आता आम्ही 50 किलोमीटर कापलेलं आहे मुळशीमध्ये. आता अजून 120 किलोमीटर दाखवत आहे. तर बघूया आता आपण किती वेळात पोचतोय. सो तुला कसं वाटतं आता जर्नी जे आपण
लॉंग ड्राईव्हला चाललोय.
भरपूर दिवसानंतर असं म्हणजे आम्ही बोलत होतो की जाणार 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 एक दिवस. सो आज हिला घेऊन चाललोय. मी तर भरपूर वेळा गेलो असं लांब टू व्हीलरवरती. सो आज माझ्याबरोबर रोशनी आहे. आता तिला डायरेक्ट बीचवरती आपण टू व्हीलरनी जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि कसं कसं जायचं आहे पुण्यामधून ताम्हिणी घाटातून, तर ते तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. आणि कुठं कुठं ताम्हिणी घाटात स्पॉट्स आहेत, चांगले चांगले फोटो वगैरे काढू शकता तुम्ही. सो ते पण तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघा. ते बघतो घाट आणि आता चालूच आहे. मी आहेत वेडी वाकडी वळणे. बघा ताम्हिणी घाट. कोणी येत असाल तर थोडासा आपले हेल्मेट वगैरे घेऊन या, कारण की असे चढ वगैरे असतात. सो सेफ्टी पहिली ठेवा आणि लॉंग ड्राईव्हला जा. तर अशा तऱ्हेने आता साईडलाच आहे ना टाटा तलाव आहे आणि आता हा रोड आहे आणि रोड एकदम मस्त गेलाय. म्हणजे ताम्हिणी घाटातले पहिले रोड आणि ताम्हिणी घाटाचे आत्ताचे रोड जबरदस्त आहेत. सो ड्राईव्ह करायला खूपच मजा येते आणि मला तर म्हणजे फोर व्हीलरपेक्षा टू व्हीलरवरची जी ड्राईव्ह आहे ना या रोडला खूपच आवडते. पावसाळ्यामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहे, पण आता चला तुम्हाला दाखवतो श्रीवर्धन बीचवर कसं पोहोचायचं आपल्याला. सो सकाळी आम्ही निघालो होतो. हसलेगा नहीं, रोनेगा नहीं. ते ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, कहाँ जा रहे हैं किसको पता, ये रातें, ये मौसम, नदी का किनारा.
तर अशा तऱ्हेने आता आपण आहे टाटा तलावाच्या एकदम जवळ आणि मी तुम्हाला दाखवतो आता सीन बघा. सो पहा, जबरदस्त की नाही असा हा रोड. आणि इकडे बघा बॅक साईडला पूर्ण. सो असे तुम्ही पावसामध्ये येणार ना तर तुम्हाला असे भारी भारी पॉईंट मिळणार आहेत. बघा ते दगड आहेत ना, त्या दगडांवरती पण फोटो, भारी भारी फोटो येतील असं आहे. आणि बघा असा हा सुंदर असा रोड. सो मस्तपैकी थोडासा रेस्ट केलेला, आता रेस्ट घेतोय आम्ही एक 5 मिनिटाचा थोडासा ब्रेक. आणि मस्त मजा येते गाडीवरती गाणं बोलत बोलत आम्ही ड्राईव्ह करतोय. आणि एक 60 किलोमीटर तरी मस्तपैकी काढलेलं आहे. आणि खूप लेट झालं होतं आम्हाला, 12:30 वाजले, 12 वाजले होते घरातून निघायला, पण एका तासामध्ये 60 किलोमीटर आम्ही केलेलं आहे कवर. तर चला आता पटापट बघू आता आपल्याला अजून किती टाइम लागणार आहे श्रीवर्धनला पोहोचायला. आणि तिथं पोहोचल्यानंतर मग तुम्हाला दाखवणार आहे तो श्रीवर्धनचा पूर्ण समुद्र. तो चलो.
हा.
सो आता आपण पोहोचलो आहे ताम्हिणी, ताम्हिणी गावात पोहोचलो. आता इथून मेन म्हणजे घाट चालू तामिनीकडचा चालू होतो. तर आता आपण आहे मेन घाट एकदम, म्हणजे तामिनीतला जो मेन घाट असतो ना, पूर्ण जंगल साईडनी डोंगर आणि अशी वेडी वाकडी वळणे. आणि आपली लालपरी बघा, विहिरे स्वारगेट विहिरेमधून आलेली आहे. आणि बघा असा हा मस्तपैकी असा घाट आहे. मेन म्हणजे रोड चांगले आहेत, त्यामुळं मला ड्राईव्ह करायला खूपच मजा येते. कडक ना. आणि बघा झाडं असल्याचा फायदा एक आहे, सावली आहे, त्याच्यामुळे नाही का इथं चालवायला गाडी पण काही वाटत नाहीये, मस्त आहे. आणि गरम पण नाही होते, एक नंबर. शिवेडी वाकडी वळणं आहेत, कुठली गाडी कुठून येईल सांगू नाही शकत, त्यामुळे असा हॉर्न द्यायचाच कंपल्सरी. आणि ते बघा तो डोंगर, मीला बोललो होतो त्या डोंगराकडे जायचं आपल्याला. बघा आता किती जवळ आलाय तो डोंगर. तर जस्ट आता आपण बघा पहिला रोड बघा हा कसा आहे, दोन डोंगर पोखरून मधोमध असा हा रोड काढलाय. आणि भारी वाटतंय ना बघायला, कसा टर्न आहे बघा. आणि आता आपण आहे ना घाट उतरायला सुरू केलेला आहे. म्हणजे ताम्हिणी घाट आहे ना आपण कंप्लीट एक 1.5 तासात तोडला पटापट पटापट मध्ये, कारण की आज ऑफ सीझन आहे, म्हणजे ऑफ डे आहे, बुधवार आहे, त्यामुळे रोडला काही गर्दी नाहीये. त्यामुळे पटापट पटापट आपली गाडी मारली आणि आता आपण घाट उतरायला सुरू केलं. बघा आता तुम्ही घाट खाली तुम्हाला दाखवतो, खाली आहे मानगाव MIDC. हे बघा हा सीन बघा आता.
टाइमलॅप्स किती का टाइमलॅप्स? सो मित्रांनो, आता बघितलंच असेल तुम्ही की आम्ही जो घाट आहे ना तो पूर्ण उतरला आहे, पण गरमी खूप आहे. एवढी गरमी आहे ना की असं रोडवर नाही का असं गरमेच्या अशा वाफा लागतात. तर थोडं म्हणलं की जरा आता झाडाखाली सावली रेस्ट केला आहे थोडा. आणि आता मानगावमधून म्हणजे मानगाव MIDCमध्ये तिथून एक अजून अर्धा तासात आम्ही मानगावच्या मेन रोडला पोचू, मुंबई गोवा हायवेला, आणि तिथून मग आपल्याला श्रीवर्धनकडे जायला रोड आहे. सो बघू आता वाजलेत 1:45, मग एक 5 वाजेपर्यंत तरी आम्हाला पोहोचायला लागेल तिथं. त्यानंतर मग आम्ही टेंट वगैरे केलं ते पण दाखवणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओ बघा. तर आत्ता आपण ज्या पॉईंटवर आहे ना, तर इथून बघा रायगड दर्शन आहे, म्हणजे इथून रायगड दिसतो. झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा तो पॉईंट आहे. इथून आपल्याला डायरेक्ट रायगडचं दर्शन होतं. आणि मी तुम्हाला रोड म्हणजे मागूनच रोड आहे रायगडाला जायला, आणि इथून पुढे गेलो तर आपण जाऊ मानगावला. तर आता तुम्हाला समजलंच असेल, आत्ता आपण पोहोचलो आहे मानगाव. समोर दिसतंय ते मानगावचं बस स्टॉप, म्हणजे कोकणात जी पण गाडी पुण्यातून येते ताम्हिणी मार्गे ते या स्टॉपला थांबते. इकडे बघा, हा स्टॉप आहे इथं. आणि आता थोडंसं पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, आणि तुम्हाला दाखवतो कुठून लेफ्ट मारायचा, सॉरी कुठून राईट मारायचा आहे. मग तिथून राईट मारला तर आपल्याला श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवे आगार या मार्गाकडे तो रोड जातो. तर आत्ता आहे आपण करंटली मुंबई गोवा या हायवेला. आणि पाहू शकता तुम्ही आता गाड्या किती आहेत. म्हणजे अप डाऊन हा जो रोड आहे हा मेन रोड आहे, म्हणजे हा आता पर्यायी मार्ग बनतोय तिकडं, म्हणजे मेन. आता हा पहिलावाला जुनावाला आहे, नवीनवाला जेव्हा बनेल तेव्हा तुम्हाला तो नवीनवाला पण दाखवतो. आणि पाहू शकता तिकडं बघा वरती सरळ गेलो तर महाड, आणि इकडं बघा काय काय श्रीवर्धन आहे 47 किलोमीटर. सो आता फक्त अजून 47 किलोमीटर आपल्याला जायचं. तर बघू शकता तुम्ही, राईट मारायचं आहे मानगावामधून आणि 47 किलोमीटरवरती आहे आता श्रीवर्धन. तर एक अजून एक ते 1.5 तास पकडून झाला, मग आपण पोचू आपल्या स्पॉटवरती श्रीवर्धनला. सो चलो.
सो आता तुम्ही बघितलंच असाल की आम्ही श्रीवर्धनला कसा टर्न मारायचा, म्हणजे मानगावमधून कसा राईट टर्न मारायचा आहे. तर राईट टर्नवरून आपण आतमध्ये आलो. एक 10 किलोमीटर आपण ड्राईव्ह केलेली आहे आणि चेहरा बघू शकता दोघांचा. ऊन एवढं आहे ना की असं म्हणजे एकदम हा गरमीने एकदम असं नाही का असं वाटतं की नको आता बस झालं. कारण की हे रोड जे आहेत ना हे सगळे सिमेंटचे रोड आहेत, त्यामुळं असं एकदम ऊन जोरात लागतं तोंडाला. तर ठीक आहे, चला एका तासामध्ये आपण आता पोहोचूया श्रीवर्धनला. तर तुम्ही व्हिडिओ बघा. सो मध्ये मध्ये असे थोडे स्टॉप घेत जा आणि थोडंसं नारळ पाणी किंवा नाही का पाणी वगैरे पिया आणि स्टॉप घेत घेत मग तुम्ही तुमचं म्हणजे ड्राईव्ह करा आणि थोडं गाडीला पण आराम द्या. बघा गाडी पण आता थोडंसं रेस्ट आणि मस्तपैकी नारळ पाणी पिते बघा. सो चला फटाफट आता थोडा वेळा थोडासा आराम करू आणि मग बघू. आता एक 15 किलोमीटरवरती आहे श्रीवर्धन. सो आता फक्त 3 किलोमीटर राहिले. कसं वाटतं तुला एवढं लांब पहिल्यांदाच प्रवास केला असेल?
चांगलं वाटतंय. एवढा स्ट्रेस नाही जाणवला एवढ्या लांब येऊन पण, ते पण टू व्हीलरवर.
टू व्हीलरवरती
हा, बसून वाट लागते नाही तर.
<laughs> बघा आपली ही शाईन आणि या शाईनवरती आत्तापर्यंत आपण एवढं लांब आलो. आता 3 किलोमीटर इथून श्रीवर्धन आहे आणि 18 किलोमीटरला हरिहरेश्वर आहे. असा रोड आहे, रोड एकदम बेस्ट होते. सो चला पटापट आता 3 किलोमीटर राहिले, पहिले जाऊन आता हॉटेल शोधू एक आणि फ्रेश होऊया. चला. सो जसं बोललो की 3 किलोमीटर राहिले आता. 3 किलोमीटरचा हा रोड आहे, अशी आपली बाईक, हा रोड मस्तपैकी येतात 3 किलोमीटरवर श्रीवर्धन. सो चलो.
हे श्रीवर्धनचं बस स्थानक आहे.
बघा इथं म्हणजे गाडी मुंबई पुण्यावरनं जी गाडी येते ते इथे येणार तुम्हाला डायरेक्ट बीच, म्हणजे नाही का इथून 1.5-2 किलोमीटरवर बीच आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो कमान. आता तुम्ही पोचलाय कोकणामध्ये. मस्त आसपासला नारळाची झाडं.
आता आपण थेट चाललोय ते समुद्र किनारा, बीचवर चाललोय डायरेक्ट. गाडी लावणार तिथं. पहिले ते टेंटवाले आहेत त्यांच्या तिथे जाऊन बघणार, चौकशी करणार आहे, नाहीतर मग दुसरीकडे कुठेतरी हॉटेल शोधायचं. पण सध्या आता आपण चाललोय डायरेक्ट बीचवर. चला.
हो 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 हो.
तर फायनली बाईकवरती बाईकवरती गेले आणि बाईकवर डायरेक्ट पोहोचलो आपण बीचवरती.
येस. डायरेक्टली पोहोचलो बीचवर.
मी आलोय, एकदा दोनदा आलो होतो. जबरदस्त हा समुद्र किनारा आहे आणि एकदम स्वच्छ आहे, म्हणजे कोण लोक असं.
पण इथे काळी काळी हे वाळू.
ते बघ. थोडा वाळू बघू शकता तुम्ही की कशी चमकतीये. असं वाटतं की नाही का ह्याच्यात हे चमकी टाकली.
चमकी टाकली.
हा, अशी चमकी. आणि हवा खूप आहे. आणि आता बघा पाणी कुठे एकदम आतमध्ये आहे, पण रात्रीच्या वेळी पाणी इथपर्यंत पण येतं, इथपर्यंत. असा समुद्र किनारा शांत आणि मस्त. सो मागच्या टाइम आम्ही आलो होतो ना, तर इथं टेंट वगैरे होते, म्हणजे ते काकांचे टेंट वगैरे होते. तुम्ही व्हिडिओ बघा मागचा एक श्रीवर्धनचा. आणि इथं टेंट वगैरे होते, तर मस्तपैकी म्हणजे त्यांनी ॲक्टिव्हिटीज पण ठेवल्या होत्या. आणि या सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज दिसतात ना, ह्या सगळ्या त्यांच्या आहेत. तर आता ते नाही आहेत, ते आता एक 15-20 दिवसांनी चालू करणार आहेत. पण आपण आज आपल्या बड्डेच्या दिवशी आलो होतो. सो परत 15-20 दिवसांनी काय, आपण पुढच्या महिन्यात परत येऊ या टेंटमध्ये राहण्यासाठी. आणि टेंटचा एकदा अनुभव रोशनीला घ्यायचा आहे, बीचवरचा टेंटचा. तर आता तिकडं चाललो आहे. त्यांनी आता एक हॉटेल सजेस्ट केलं आहे, तर त्या हॉटेलला जाऊन आता चेक करू की कसं आहे. आणि चला, तुम्हाला मग हॉटेल मला आवडलं तर तुम्हाला पूर्ण हॉटेलची टूर पण देतो. खूप हवा आहे, मला वाटतं की आवाज येत नसेल, परंतु पोचलो आहे आम्ही ड्राईव्ह करत. 12ला निघालो होतो, 4ला पोचलो आहे. मस्तपैकी जेवण वगैरे मध्ये थांबत थांबत शेवटी बाईकवरून पोचलो, ते पण श्रीवर्धनला. हवा खूप आहे जोरात, आवाज येतोय की नाही माहीत नाही, परंतु तुम्हाला कसं वाटलं म्हणजे नक्कीच कमेंट करून सांगा. आपलं हे पिंपरी चिंचवड ते श्रीवर्धन म्हणजे पुणे टू श्रीवर्धन ही बाईक जर्नी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. आणि चला, आता तुम्हाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.